नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आत्ताचा हा जो विषय घेतलेला आहे तो थोडासा कठीण आहे आणि त्याच्यात बरेच धागे दोरे आणि त्यांची सगळी गुंतागुंत आहे, परंतु आपण एक एक करत ते सोडवण्याचा प्रयत्न करूया. या महिन्याच्या शेवटाला म्हणजे मला वाटतं 29 ऑगस्ट नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जपानच्या दौऱ्यावरती जाणार आहेत आणि हा दौरा जाहीर करण्याच्या अगोदरच जपाननी असं जाहीर केलेलं आहे की त्यांना भारतामध्ये गुंतवणूक करायची आहे आणि एक मोठी म्हणजे 1 ट्रिलियन येन, जपानीज येन एवढी मोठी गुंतवणूक करायला आज जपान भारतामध्ये तयार झालेला आहे. तेव्हा एक प्रकारे ताबडतोबीने विश्लेषक जे आहेत ते असं सांगू शकतात की बाबा एक आशादायक चित्र आहे की मोदी तिथे जात आहेत आणि जपानने दिलेला जो रिस्पॉन्स आहे तो अतिशय आशादायी आहे म्हणून. दुसरी एक गोष्ट घडली ती अशी की 6 ऑगस्ट रोजी दरवर्षी मला वाटतं 1985 पासून भारतीय संसद ही हिरोशिमा नागासाकीवरती अणुबॉम्ब टाकले गेले त्याचा जो हा स्मृतिदिन समजला जातो आणि ह्या स्मृतिदिनाच्या दिवशी आपल्या संसदेमध्ये श्रद्धांजली वाहिली जाते. याही वर्षी ही श्रद्धांजली दिली गेली आणि जपानचे इथले जे राजदूत आहेत त्यांचं एक स्टेटमेंट आलं की भारतीय हा एक विरळा असा देश आहे की ज्यांच्या संसदेमध्ये दरवर्षी ह्या स्मृती दिनासाठी हुतात्म्यांना श्रद्धांजली दिली जाते आणि त्याची कृतज्ञता जपान लक्षात ठेवील अशा अर्थाचं एक स्टेटमेंट जे आहे ते जपानच्या राजदूतांनी इथे दिलेलं आपण बघितलं. पण ह्या गोष्टी ज्या आहेत मित्रांनो, ह्या एका बाजूला असतात, म्हणजे संबंध काय पूर्णपणे बिघडले जातात असं नाहीये, पण कुठे ना कुठेतरी शिंजो आबे असताना, जपानचे पंतप्रधान असतानाचे मोदींचे आणि त्यांचे संबंध आणि आजचा जपान ह्याच्यामध्ये अंतर पडलेलं आहे. शिंजो आबे यांची हत्या केली गेली. ते निवडणुकीच्या प्रचाराची सभा घेण्यासाठी गेलेले होते आणि तिथे अगदी तुम्ही बघाल तर म्हणजे कुठेही सुरक्षा व्यवस्थेचा कुठे मागमूस आहे की नाही असं तुम्हाला वाटेल असा तो व्हिडिओ आहे. आबे यांची हत्या झाल्यानंतर अर्थातच जपान वेगळ्या मार्गावरती जाताना आपल्याला दिसतंय. शिंजो आबे हे राष्ट्राभिमानी होते आणि जपानला कलोनियल पॉवर्स म्हणजे ज्याला आपण वसाहतबाजी ज्या ताकदी होत्या, ब्रिटन असेल, अमेरिका असेल, यांच्यामुळे जे भरडलं गेलं जपान आणि त्यांच्या भवितव्यावरती अनेक वेळेला प्रश्नचिन्ह उठवली गेली. अमेरिकेने तर एकदा नाही तर अनेक वेळेला त्यांचा विकास रोखून धरला.
इतकी जी शल्य होती ती मनात बाळगणारा एक पंतप्रधान म्हणून शिंजो आबेंना आपण ओळखतो. आणि मग त्याच्यासाठी म्हणून राष्ट्राभिमानी असलेले मोदी हे त्यांच्या मनाने किती जवळ गेले असतील मी कल्पना करू शकता. ह्याच शिंजो आबेंमुळे जपाननी भारतामध्ये बुलेट ट्रेन आणण्यासाठी मोदींना मदत केली. ती बुलेट ट्रेनचं जे प्रोजेक्ट आहे ते आता वेळेवरती चालू आहे आणि बुलेट ट्रेन त्यांच्या वेळापत्रकानुसार सुरू होतील याची मला खात्री आहे. आता ही जी गुंतवणूक जी मी म्हणते आहे ती देखील खास करून बुलेट ट्रेनच्या क्षेत्रामध्ये येणार आहे असं एक इंडिकेशन आलेलं आहे. हे सगळं आहे तर मग तुम्हाला चिंता कसली? ही तर चांगली गोष्ट आहे असं तुम्ही म्हणाल, पण चिंता करण्यासारख्या गोष्टी जरूर आहेत. आणि त्याच्यामधल्या जे नवीन जे किशिदा यांचं सरकार आलेलं आहे त्यांनी काही काही वेळेला ज्याला म्हणतात ना पडद्या आडून, म्हणजे शब्द असे वापरायचे की ते भारताला तर झोमतील, जिव्हारी झोमतील, पण प्रत्यक्षामध्ये जर का कोणी विचारलं की अरे बाबा काय जपाननी तुमच्यावर काय टीका केली एवढी अशी तुम्हाला जिव्हारी झोमली, तर ती तुम्हाला सांगता येऊ नये अशा शब्दामध्ये ते बोलायचं. ही जी एक युक्ती आहे ती युक्ती जपान वापरत आलेला आहे. जपान जे बोलतो त्याचं जे डिकोडिंग ज्याला आपण म्हणू ते डिकोडिंग करण्यासाठी तज्ज्ञ माणसाची गरज असते आणि आपले तज्ज्ञ कंवल सिब्बल हे वाजपेयींच्या काळामधले आपले परराष्ट्र सचिव होते. त्यांनी फार चांगल्या प्रकारे जपानच्या काही विधानांचा खरपूस समाचार घेतलेला आहे. तर उदाहरणार्थ मी तुम्हाला एक वाचून दाखवते. हे जे स्टेटमेंट आहे ते युनोच्या समोर केलं गेलं आणि ते महत्वाचं आहे. इंग्लिशमध्ये आहे, मी वाचून दाखवते. Japan has been supporting stronger domestic governance in developing countries to protect human dignity through the exchanging opinions with Asia, India, Pacific countries, as well as with Latin American countries, including Brazil. Japan's envoy to United Nations, Yamazaki Kazuyuki at UN General Assembly. हे जे त्यांनी स्टेटमेंट दिलं त्याच्यावरती कंवल सिब्बल यांनी उठवलेले प्रश्न हे अतिशय महत्वाचे होते. आणि ते काय होते? Can he spell out as to what is wrong with India's domestic governance and human dignity? तुम्ही ज्या वेळेला प्रश्न विचारता आणि आम्ही यांच्यासोबत चर्चा करतो असं म्हणता, ह्याचा अर्थ तुम्हाला चर्चा करण्यायोग्य खटकणाऱ्या काही गोष्टी दिसलेल्या आहेत, त्या गोष्टी काय हे तुम्ही का स्पष्टपणे मांडत नाही, असा प्रश्न कंवल सिब्बलनी जपानला विचारलेला आहे. Is he aware that the states in India are governed by different political parties as elected by the people of the state concerned? प्रत्येक राज्यामध्ये भारतामध्ये वेगवेगळ्या पक्षांचं राज्य आहे आणि त्या पक्षांची निवड ही तिथल्या मतदारांनी निवडणुकीद्वारे केलेली आहे. ह्याचं भान जपानच्या ह्या अधिकाऱ्याला आहे का, असा प्रश्न कंवल सिब्बल पुढे विचारतात. Law and order in the states are the responsibility of the states and not the central government led by Modi. स्पष्ट अर्थ आहे की ज्या ज्या देशांमध्ये, म्हणजे अगदी मणिपूर सकटची जी तुम्ही जर का राज्य बघाल तुम्ही, तर तिथे घडलेला हिंसाचार आणि त्याला उद्देशून हा जो टोमणा मारला गेलेला होता भारताला, तो भारताला जिव्हारी झोंबणारच होता. परंतु त्याचं हे विश्लेषण केल्याशिवाय आणि जपानचा अगोचरपणा जो आहे तो दाखवून दिल्याशिवाय एखाद्या सामान्य माणसाला हे कळणं कठीण आहे. आणि म्हणून कंवल सिब्बल ही अधिकारी व्यक्ती आहे, जे आपले परराष्ट्र सचिव होते, तेव्हा त्यांच्याकडून हे ऐकणं महत्वाचं आहे. सिब्बल पुढे काय म्हणतात बघा, it may be wise for Japan to mind its own business. तुमचं काय जिथे चुकलं आहे तुमचं तुम्ही बघा, भारताच्या मॅटर्समध्ये नाक खुपसू नका. आणि त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण असं आहे की हे जे विधान केलं गेलेलं आहे ते वाटेल तिथे केलं गेलेलं नाहीये, ते कुठे केलं गेलेलं आहे ते महत्वाचं आहे. सिब्बल त्याच्यावरती पुढे म्हणतात, if this is what he has said on the UN podium, it is most objectionable because it is belittling India and it goes against the spirit of India-Japan ties, shows disrespect for Indian democracy. We are not pronouncing on Japan's domestic governance and issues of human dignity in a highly ethnically insular society like that of Japan. Acceptance of diversity is the hallmark of respect for human dignity. Sibal म्हणतात की तुमच्याही समाजामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्या दाखवून दिल्या जाऊ शकतात. जपानमध्ये सुद्धा एका वेगळ्या पद्धतीची कास्ट सिस्टीम होती मित्रांनो, जशी आपल्याकडे आहे तशी तिथे सुद्धा आहे. आणि तिथे सुद्धा वरिष्ठ मंडळी, आणि ते तर अगदी हराकिरी, म्हणजे वरच्या जातीतल्या माणसाने हुकूम दिला तर खालच्या माणसाला आत्महत्या करावी लागत होती. सांगितल्याप्रमाणे इतक्या वाईट पद्धतीची जाती प्रथा तिथे आहेत आणि त्या आज सुद्धा त्या समाजामध्ये त्याच्या काही खुणा दिसतात. तेव्हा सिब्बल यांनी ते त्याच्याकडे बोट दाखवलेलं आहे, परंतु आम्ही तुमच्या अंतर्गत मामल्यांमध्ये असं नाक खुपसत नाही. तेव्हा तुम्हाला ही सगळ्याची जाणीव नसेल तर तुम्ही भारताच्या लोकशाहीमध्ये नाक खुपसू नका. हे जो सिब्बल यांनी जो दिलेला इशारा आहे तो मला अतिशय महत्वाचा वाटतो आणि त्यांनी जो आक्षेप घेतलेला आहे तोही महत्वाचा आहे. तर कारण असं की भारताची जी लोकशाही व्यवस्था आहे त्याच्यावरती टीका करण्या इतका जपानकडे काही फार मोठा अधिकार पोचला आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. आता दुसरी बाब कुठची आहे ती लक्षात घ्या. हा प्रकार झाला तो अर्थातच ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला, सिंदूर ज्या वेळेला म्हणजे जेव्हा पहिला पहलगामचा हल्ला झाला त्याच्यानंतर ताबडतोबीने जपाननी एक स्टेटमेंट देऊन ठीक आहे तुमच्यावरती जो दहशतवादी हल्ला झालाय त्याचा आम्ही निषेध करतो वगैरे स्टेटमेंट दिलेलं होतं. 7 मे रोजी ज्यावेळी जयशंकर आणि जपान यांच्यामध्ये बोलणी झाली तेव्हा सुद्धा जपाननी हे सांगितलं की आम्ही दहशतवादाचं समर्थन करत नाही, परंतु हा तुमचा आत्ताचा जो संघर्ष आहे तो संघर्ष हाताबाहेर जाऊ शकतो, बघा हाताबाहेर जाऊ शकतो आणि म्हणून आम्हाला त्याच्याबाबत हे कन्सर्न आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यामुळे हे ज्या पद्धतीमध्ये जपाननी ही जी भूमिका घेतली म्हणजे एक प्रकारे तुम्ही पाकिस्तानला एवढं झोडू नका, तुम्ही पाकिस्तानला एवढं झोडू नका <laughs> एवढंच सांगायचा हेतू होता ना. तर वाईट अशासाठी वाटतं मित्रांनो की ह्यांच्यावरती जो अणुहल्ला झाला ना त्याच्यासाठी अमेरिकेने आज तागायत माफी सुद्धा मागितलेली नाहीये आणि त्या अणुस्फोटाची आणि त्याच्यात झालेल्या हानीची नोंद घेणारी आणि त्यांच्यासाठी श्रद्धांजली वाहणारी भारतीय संसद ही गेली 1985 पासून म्हणजे गेली 40 वर्ष न चुकता ही श्रद्धांजली दिली जाते. ह्याचं भान जर का या लोकांना नसेल तर ते भान करून देण्याची गरज निर्माण झालेली आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर जपाननी निमंत्रण पाठवलं ते पाकिस्तानला, या जपानमध्ये आम्हाला भेटायला या म्हणून. आता सुद्धा म्हणजे मला वाटतं 1, 2, 3 दिवसापूर्वी त्यांच्या पंजाब प्रांताच्या गव्हर्नर मरियम नवाज ह्या जपानच्या भेटीसाठी गेलेल्या होत्या आणि तिथे काय बोलणी झाली असतील आपण कल्पना करू शकतो. आता जेव्हा मोदी जाणार आहेत ऑगस्टच्या शेवटाला तेव्हा जपान सरकार आणि ही जी सगळी पार्श्वभूमी आहे ही महत्वाची आहे. तर कारण असं की एक लोकांच्या मनामध्ये आता एक ती भावना आहे की हा ती शिंजो आबे आणि त्यावेळेला त्यांनी जे काय केलं त्याच्यावरती भारत आणि जपानचे संबंध कसे सुरळीत आहेत, छान छान आहेत आणि ते आपल्याला कशी मदत करतात हे इम्प्रेशन तुमच्या मनामध्ये राहिलेलं असेल म्हणून हे सगळे जपानच्या आजच्या सरकारचं जे वागणं आहे, शिंजो आबे नंतरची जी सरकार आहे ते महत्वाचं आहे, कारण ते समजल्याशिवाय आज जपान काय करतोय आपल्याला कळणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही गुडघ्यावर टेकलात पुन्हा एकदा त्या डोनाल्ड ट्रम्पच्या, आणि सपशेल शरणागती पत्करून त्यांनी दिले ते टेरिफ स्वीकारलेत तुम्ही. ट्रम्पने तिथून तुम्हाला आदेश काढला एवढे बिलियन डॉलर आमच्याकडे गुंतवणूक करा आणि तुम्ही हो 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 म्हणून शब्द ह्याला मोकळे झालात. आणि तुम्ही कोणाला दाखवताय पाठीचा कणा काय आणि काय आणि काय आणि काय काय, कसल्या पोकळ वल्गना करायच्या, त्याला काही मतलब नाही, पण जपानची भूमिका बदललेली ही वस्तुस्थिती आहे. मोदी प्रत्यक्षात तिकडे जातील तेव्हा नेमकं काय होतं हे आपल्याला कळेल. जे निमंत्रण पाठवलं गेलं होतं ऑपरेशन सिंदूर नंतर ते शहबाज शरीफनी स्वीकारलेलं नव्हतं, आतापर्यंत त्यांना वेळ नव्हता झालेला. पण आता मरियम नवाज गेल्या, त्या कदाचित सुरुवातीची बोलणी करतील आणि ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये शहबाज शरीफ जाणार आहे जपानला. तेव्हा ह्या जो सिलसिला आहे तो घडतच राहील. पण या सगळ्या दरम्यान एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि तो प्रश्न असा आहे की भारत आणि चीन जवळ आलेले आहेत आणि ह्याचा सर्वात मोठा फॉलआउट जर का काही असेल तर तो आहे क्वाड. क्वाडला काडी लागलेली आहे असं अनेक तज्ज्ञ आज सांगतायत. आता गंमत अशी आहे की भारताने आतापर्यंत कधीच कबूल केलेलं नव्हतं की क्वाड ही संरक्षणासाठी बनलेली ऑर्गनायझेशन आहे म्हणून. भारताने ऑन पेपर कधीही ह्याच्यामध्ये रस दाखवलेला नव्हता. पण एकंदरीतच चीन आणि त्याचा पाय पसरते ठेवण्याचं जे विस्तारवादाचं धोरण होतं त्याला उद्देशून त्याच्यासाठी आव्हान उभं करायचं म्हणून भारत, अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि जपान या चार देशांचं मिळून क्वाडच्या परिषदा होत होत्या आणि त्याच्यावरती विचार केला जात होता. आज ज्या वेळेला भारताशी अमेरिकेने जे काही वागणं ट्रम्प यांच्या राजवटीमध्ये आपण बघतो ते जर का सुरू राहिलं तर भारत क्वाडमध्ये इथून पुढे रस घेईल असं काही दिसत नाहीये. तेव्हा मरियम नवाज असतील किंवा शेहबाज शरीफ असतील, हे जर का जपानला जात असतील तर असा एक विचार मनामध्ये चाललेला आहे का की भारताला आता क्वाडमधून वगळून त्याच्याऐवजी पाकिस्तानला तिकडे घ्यावं? गंमत अशी आहे मित्रांनो, मला हसावं का रडावं कळत नाही. कारण क्वाड कशासाठी जमला तर इंडो पॅसिफिक, म्हणजे त्या वेळेपर्यंत त्याला इंडो पॅसिफिक सुद्धा म्हटलं जात नव्हतं त्या समुद्राला. इंडो पॅसिफिक म्हणायची सुरुवातच मुळी ट्रम्प यांच्या काळामध्ये झाली, पहिल्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये. तोपर्यंत त्याला काय तुमचा एशिया पॅसिफिक असं म्हटलं जात होतं. त्या इंडो पॅसिफिक हे नवं नामकरण केलं गेलेलं होतं. तिथे तुम्ही क्वाड आणि तिथे तुम्हाला संरक्षण हवं आहे चीनच्या विरोधात आणि भारताला वगळून तुम्ही हे आता उभं करायचं म्हणून पाकिस्तानची मदत घ्यायची. मुळात भारताची मदत का घेत होता तुम्ही? कारण भारताकडे एक अत्यंत शक्तिशाली, समर्थ, सबळ असं नाविक दळ आहे. त्या नाविक दळाची शक्ती जी आहे ती महत्वाची होती म्हणून तुम्ही भारताला त्याच्यामध्ये घेतलेलं होतं. मग आता क्वाड नसेल, म्हणजे भारत त्याच्यामध्ये नसेल, तर त्याला पाकिस्तानला त्याच्यामध्ये टाकणं याच्यासारखा मोठा विनोद नाहीये. पण म्हणतात ना की ही दिशा दाखवतो मित्रांनो. हे दीर्घकालीन धोरण दाखवतं. ह्याचा अर्थच असा की अगदी नजीकच्या काळामध्ये भारत अमेरिका संबंध हे सुधारण्याच्या पलीकडे गेलेले आहेत आणि एकंदरीतच अमेरिकेने जे काही वर्तन करून दाखवलं त्याच्यामध्ये लष्करी सहकार्यासारख्या अत्यंत सेन्सिटिव्ह विषयामध्ये अमेरिका हा विश्वासू पार्टनर आहे का ह्याच्यावरती भारताच्या मनामध्ये शंका उपस्थित झालेल्या आहेत आणि त्याचं उत्तर जे आहे ते नजीकच्या काळात मिळणं अशक्य आहे, अशक्य आहे केवळ. आणि म्हणूनच क्वाडचं भवितव्य आज धोक्यात आहे आणि हे धोक्यात असलेलं भवितव्य जपान अशा प्रकारे आगीत तूप घालून जर का ते आणखी भडकवत असेल तर त्याला त्याच्या संरक्षणाची काळजी करायला पाहिजे आहे. कारण युक्रेनला जसा वाऱ्यावर सोडला अमेरिकेने तसा अमेरिका जपानला सुद्धा वाऱ्यावर सोडू शकते आणि जपाननी ह्याच्या बाबतीमध्ये अनेक वेळेला नाराजी व्यक्त केलेली आहे की त्यांना कळतंय ते त्यांच्याकडे संरक्षण व्यवस्था नाही, ती पूर्णपणे अमेरिकेवरती अवलंबून आहे. आणि असा असलेला जपान हा आमचा जेव्हा कळीचा प्रश्न येईल तेव्हा अमेरिका आमच्या बाजूला उभी राहील की वाटाण्याच्या अक्षता लावेल असा त्यांच्या मनामध्ये असलेला जो प्रश्न असतो ते वारंवार बोलून पण दाखवतात. एवढं सगळं आहे तर तुमचे ज्या देशांशी चांगले संबंध आहेत त्यांच्याशी ते बिघडवण्याची घाई काय करायची? ह्याचाच अर्थ असा की तुम्ही पडवलेले पोपट आहात. तुम्हाला अमेरिकेमधली डीप स्टेट सांगतेय आणि तुम्ही ते पाढे पोपटासारखे बोलून दाखवतात. हे स्पष्ट आहे. हे चित्र बदलायला वेळ लागणार आहे. मोदीजी तिथे जरूर जावत आणि त्या भेटीनंतर प्रत्यक्षात काय घडतं त्याचा आढावा आपण घेऊ. पण त्या अगोदरची ही जी व्यूहरचना चाललेली आहे इंडो पॅसिफिकमध्ये ती अतिशय इंटरेस्टिंग आहे आणि त्याच्यामध्ये नेमकं काय होतंय, चीन, भारत आणि रशिया ह्या ट्रायलॅटरल वाटाघाटी आता व्हाव्यात, बैठक व्हावी म्हणून एक सूचना आलेली आहे रशियाकडून आणि कदाचित भारत ती उचलून धरेल असं चित्र दिसतं आहे. तेव्हा या काय पावलं पडतात याचा आढावा आपण जरूर घेऊ. तुर्तास तरी जपानची पावलं वाकडी पडलेली आहेत आणि क्वाडचं भवितव्य धोक्यात आहे ही बाब अधोरेखित झाली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.